जिल्ह्यातील स्पर्धांमधून भारतीय संघात स्थान मिळवा. माजी कसोटीपटू वृंदा भगत यांच्या हस्ते अर्जुन मढवी टी ट्वेंटी महिला क्रिकेट स्पर्धेचे उदघाटन. जिल्हा स्तरावरील क्रिकेट स्पर्धांमधून भारतीय संघात स्थान मिळवावे, अशा शुभेच्छा माजी कसोटीपटू वृंदा भगत यांनी होतकरू क्रिकेटपटूंना दिल्या. डॉ. राजेश मढवी स्पोर्ट्स असोसिएशन व दैवज्ञ क्रिकेट क्लबच्या संयुक्त विद्यमाने तसेच ठाणे स्पोर्टिंग क्लब यांच्या सहकार्याने सेंट्रल मैदान येथे चार डिसेंबर ते बावीस डिसेंबर या कालावधीत अर्जुन मढवी स्मृती टी ट्वेंटी महिला क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेचे उदघाटन सोमवारी वृंदा भगत यांच्या हस्ते पार पडले. त्यावेळी त्या बोलत होत्या. डॉ. राजेश मढवी यांनी आयोजित केलेल्या या स्पर्धेचे त्यांनी कौतुक केले. स्पर्धेचे हे चौथे वर्ष आहे. पूर्वी क्रिकेट म्हणजे मुंबई असे समीकरण होते. मात्र आता राज्य स्पर्धा तसेच मुंबई, महाराष्ट्र आणि भारतीय संघातही जिल्ह्या जिल्ह्यातील खेळाडू दिसत आहे. अशा स्पर्धांमधून भारतीय संघात स्थान मिळवा, अशा शुभेच्छा वृंदा भगत यांनी दिल्या आहे. जागतिक स्तरावरही आता महिला क्रिकेट संघ चमकदार कामगिरी करत आहे. मुलींना प्रोत्साहन आणि संधी दिली तर ठाणे जिल्ह्यातील मुली मोठ्या प्रमाणात मुंबई आणि भारतीय संघात दिसतील. यासाठी अर्जुन मढवी स्मृती टी ट्वेंटी महिला क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्नशील राहू, असे प्रतिपादन डॉ. राजेश मढवी यांनी केले. या स्पर्धेच्या ट्रॉफीचे अनावरण पोलीस उपायुक्त रुपाली अंबुरे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी भाजपच्या माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, निळू रणदिवे, दिलीप धुमाळ, सुशील म्हापुसकर, संजय सचदेवा, गुलशन कक्कड, मुकुंद सातघरे, मनीष नार्वेकर आदी उपस्थित होते.
स्वर्गीय अर्जुन मढवी अ, ट्रॉफी हे चौथं वर्ष आहे. अ, दैवज्ञ आणि डॉक्टर राजेश मढवी स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या अ, अ, तर्फे हे सामने हे अ, अ, इथे खेळले जात आहेत. एम सी ए रेकग्नाइज हे सामने आहेत आणि यातून हे सिलेक्शन सामने आहेत. यातून उद्या याच मुली तुम्हाला अ, मुंबईच्या टीममध्ये किंवा इंडियाच्या टीममध्ये खेळताना दिसतील. ए डिव्हिजनच्या मुली या एवढ्या उच्च दर्जाचे हे सामने आहेत आणि चार ते बावीस या दरम्यान हे खेळले जा जात आहेत आणि बावीस तारखेला फायनल सामना खेळला जातो. आज सामन्याचं उद्घाटन अ, माजी टेस्ट प्लेअर वृंदा भगत यांच्या शुभहस्ते झालेलं आहे आणि ट्रॉफीचं अनावरण अ, अ, रु- अ, रुपाली अ, अ, आंबवणे मा Ambure madam, D C P Thane यांच्या शुभहस्ते झालेलं आहे. यामागे अ, हे इतके मोठ्या व्यक्ती येतात, ह्यांना बोलवण्याचं कारण ह्यांच्यापासून ऊर्जा, प्रेरणा या मुलींनी घ्यायला पाहिजे आणि पुढे जायला पाहिजे आणि त्या अ, आवर्जून प्रत्येक अ, कार्यक्रमाला येतात. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.